नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने एका देशव्यापी मोहिमेअंतर्गत 5 जिहादींना अटक केलेली आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगणा, झारखंड आणि दिल्ली या 5 राज्याशी या तरुणांचा संबंध होता. प्रचंड मोठा घातपात घडून देशाला हादरवण्याचा यांचा मनसुबा होता, परंतु दिल्ली पोलिसांच्या दक्षतेमुळे तो उधळला गेला. पाकिस्तानमध्ये बसलेल्या रिंग मास्टरशी हे 5 जिहादी संपर्कात होते. डॉक्टर झाकीर नाईक हा त्यांचा प्रेरणास्रोत होता. दिल्ली पोलिसांची ही जी कारवाई आहे त्याला आपण एकाकी पाहू शकत नाही, कारण जगभरामध्ये तख्तापालटाचे खेळ सुरू आहेत आणि भारतामध्ये सुद्धा अनेक मंडळी आशाळभूतपणे याची वाट बघतायत. अशा परिस्थितीमध्ये दिल्ली पोलिसांची ही कारवाई झालेली आहे. जे जिहादी तरुण दिल्ली पोलिसांनी पकडले त्यांचा प्रेरणास्रोत मलेशियामध्ये बसलेला आहे आणि मलेशियामध्ये अलीकडेच आपला एक युवा नेता जाऊन आला 4 दिवसाच्या भेटीवर, हे आपल्याला माहिती आहे. या टोळीचा जो म्होरक्या आहे त्याला रांचीमधून अटक करण्यात आली. हा स्वतःला CEO म्हणवायचा आणि त्याचं नाव अशहर दानिश. त्याच्यानंतर सुफियान खान, आफताब कुरेशी, यमन हुझेफा आणि कामरान कुरेशी अशी अटक करण्यात आलेल्या 5 जिहादींची नावं आहेत आणि त्यांच्याकडे भरपूर स्फोटकंसुद्धा सापडलेली आहेत. हे जे जिहादी पकडण्यात आले त्यांच्याकडे IED बनवण्यासाठी जी स्फोटकं लागतात ती भरपूर प्रमाणामध्ये सापडलेली आहेत. त्याच्यामध्ये हायड्रॉलिक ॲसिड आहे, नायट्रिक ॲसिड आहे, सल्फर पावडर आहे, सोडियम बायकार्बोनेट आहे, बॉल बेरिंग्स आहेत, तांब्याच्या तारा, circuit, motherboard, hand gloves, oxygen mask असं सगळं काही यांच्याकडे सापडलेलं आहे. बाकी यांच्याकडे छोटी मोठी शस्त्रसुद्धा सापडलेली आहेत, लॅपटॉप सापडले आहेत, मोबाईल सापडले आहेत आणि याच्यामध्ये एन्क्रिप्टेड चॅट लॉग सापडलेले आहेत. म्हणजे कोड लँग्वेजमध्ये यांचा सगळा संवाद सुरू होता. गजवाए हिंद हा यांचा मनसुबा होता. आता हा गजवाए हिंद हा काय प्रकार आहे आपल्या सगळ्यांना माहिती असेल. या देशामध्ये शरियाची राजवट लागू करणं म्हणजे गजवाए हिंद, या देशामध्ये इस्लामची राजवट लागू करणं म्हणजे गजवाए हिंद. म्हणजे मुळात अस्तित्वात असलेलं सगळं उखडून फेकून द्यायचं आणि त्याच्या जागी शरियाची राजवट लागू करायची असा यांचा मनसुबा होता. NIAने या जिहादींची जी प्राथमिक चौकशी केलेली आहे त्याच्यातून धक्कादायक माहिती उघड होते. देशातले 2 हिंदुत्ववादी नेते या दहशतवाद्यांच्या रडारवर होते, त्यांना संपवण्याचा यांचा कट होता. त्यातला एक शिवसेनेचा नेता होता, त्याचं नाव अद्याप उघड झालेलं नाही आहे आणि दुसरा जो नेता आहे त्याचं नावसुद्धा अजून समोर आलेलं नाही आहे. परंतु यांचे जे मनसुबे होते ते पुरेसे खतरनाक होते हे स्पष्ट करणारी ही माहिती आहे. सिग्नल ओमेगल ही जी ॲप आहे त्या ॲपच्या माध्यमातून आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये एक नेटवर्क निर्माण केलं होतं, भरती प्रक्रिया सुरू केली होती आणि या भरती प्रक्रियेमध्ये हे सगळे कॉर्पोरेट शब्दांचा वापर करायचे. झाकीर नाईक हा त्यांचा प्रेरणास्रोत होता. झाकीर नाईक आणि इसरार अहमद या दोघांची भाषणं ऐकून या जिहादींची माथी भडकली होती आणि देशामध्ये काहीतरी मोठं आणि वाईट करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. हा कट संपूर्ण देशभरामध्ये शिजवण्यात येत होता. पाकिस्तानमधून याच्यासाठी पैसे येत होते, हवालाच्या माध्यमातून हे पैसे येत होते आणि झाकीर नाईकची भाषणं ऐकून ऐकून ही सगळी जी मंडळी आहेत ती आपला गोतावळा जमा करत होती.
अजून Zakir Naik आहे तो सध्या मलेशियामध्ये जाऊन लपलेला आहे आणि माध्यमांमधून त्याच्याबाबत फार माहिती आली नसली तरी सोशल मीडियामध्ये मात्र अलीकडे झाकीर नाईकबद्दल भरभरून माहिती येते आणि ही माहिती अशी आहे की झाकीर नाईकला HIVची लागण झालेली आहे. अर्थात त्याच्या बायकोला सुद्धा झालेली आहे, परंतु त्याच्या मुलीला सुद्धा HIVची लागण झालेली आहे. Zakir Naik हा देशाच्या बाहेर आहे, परंतु मलेशियामध्ये बसून तो देशविघातक कारवाया करतोय. अलीकडे इस्रायलने कतारमध्ये बसलेल्या हमासच्या दहशतवाद्यांना टिपलं, त्यांना ठार केलं. त्यांनी कतारमध्ये जाऊन हल्ला केला. भारताने सुद्धा असंच काहीतरी करण्याची गरज आहे, कारण भारताचे जे शत्रू पाकिस्तानमध्ये आहेत ते टिपले जात आहेत, परंतु पाकिस्तानच्या बाहेर म्हणजे इंग्लंड, जर्मनी, अमेरिका किंवा मलेशियासारख्या देशामध्ये जेव्हा हे शत्रू लपून बसतात, आश्रय घेतात, तेव्हा त्यांचा हिशोब चुकता करणं शक्य होत नाही. इस्रायल हा जबरदस्त देश आहे. आपल्या देशाला ज्या ज्या शत्रूपासून धोका आहे त्याला समूळ नष्ट करणं हे इस्रायलचं धोरण आहे आणि म्हणून कतारमध्ये ज्या हमासच्या दहशतवाद्यांनी आश्रय घेतला होता त्यांना सुद्धा इस्रायलने टिपलं आणि जगाला पुन्हा एकदा दाखवून दिलं, इस्रायलचे शत्रू जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही लपले असले तरी आम्ही त्यांचा समूळ नायनाट करणार, आम्ही त्यांना शोधणार, आम्ही त्यांना टिपणार, आम्ही त्यांना नष्ट करणार. खरं तर भारताने ही नीती जर अवलंबली तर झाकीर नाईकसारखे जे लोक जे परदेशामध्ये आश्रय घेऊन बसलेले आहेत त्यांचा थरकाप होईल. त्यांच्या लक्षात येईल की आपण परदेशामध्ये बसून भारतविरोधी कारवायासुद्धा करू शकत नाही आणि भारतात कारवाया करून परदेशात लपूसुद्धा शकत नाही. UPA सरकारचा 10 वर्षाचा कालखंड आपल्याला चांगलाच आठवत असेल. जिथे तिथे बॉम्बस्फोट होत होते. बसस्टॉप असो, रेल्वे असो, बाजार असो, मंदिर असो, नद्यांचे घाट असो, सगळीकडे हे बॉम्बस्फोट होताना दिसत होते. UPAचं सरकार 2014मध्ये पायउतार झालं आणि त्याच्यानंतर बॉम्बस्फोटांचा हा जो सिलसिला आहे तो पूर्णपणे बंद झाला. जम्मू काश्मीर आणि मणिपूरचा जर अपवाद केला तर देशामध्ये दहशतवाद्यांना कोणत्याही प्रकारचा घातपात करता आला नाही आणि त्याचं कारण म्हणजे या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी स्पाय मास्टर अजित डोवाल बसलेले आहेत, ज्यांचे जगभरामध्ये अत्यंत चांगले कनेक्शन आहे, त्यांचं जबरदस्त नेटवर्क आहे. देशाच्या गृहमंत्रीपदी अमित शहा यांच्यासारखा खमका नेता बसलेला आहे. त्याच्यामुळे गेल्या 11 वर्षाच्या काळामध्ये अनेकदा असे प्रयत्न झाले की या देशामध्ये घातपात घडावा, बॉम्बस्फोट व्हावे, पुन्हा एकदा या देशातील जी जनता आहे ती भयकंपित व्हावी. कारण दहशतवाद घडवून फक्त लोकांचे जीव घ्यायचे नसतात, देशामध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण करायचं असतं. हे वातावरण निर्माण करणं देशाच्या शत्रूंना अत्यंत गरजेचं असतं, कारण तुमच्या देशामध्ये दहशतीचं वातावरण आहे याचा अर्थ तुमच्या आर्थिक प्रगतीला चाप बसणार. कारण जिथे भय आहे तिथे प्रगती होऊ शकत नाही, जिथे भय आहे तिथे परकीय गुंतवणूक येऊ शकत नाही, जिथे भय आहे तिथे विदेशातल्या कंपन्या येऊन आपले उद्योगधंदे सुरू करू शकत नाहीत. आणि त्याच्यामुळे देशामध्ये जर भय निर्माण झालं तर अर्थव्यवस्था डळमळीत होते आणि हेच दहशतवाद्यांचं लक्ष आहे. देशाच्या सुरक्षेची जबाबदारी ज्या ज्या संस्थांवर आहे, मग त्या राज्य स्तरावर काम करणारे असो किंवा देश स्तरावर काम करणारे असो किंवा विदेशात काम करणारे असो, या संस्थांमध्ये एकेकाळी प्रचंड विसंवाद होता, वितंडवाद होता, हेवेदावे होते, भांडणं होती, तंटे होते.
परंतु सुदैवाने या सगळ्या संस्थांमध्ये आता बऱ्यापैकी समन्वय निर्माण करण्यामध्ये केंद्र सरकारला यश आलं आहे. IB आणि रिसर्च अँड अनालिसिस विंग या दोन्ही ज्या गुप्तचर संस्था आहेत त्या हातात हात घालून काम करताना दिसत आहेत आणि त्यामुळे या देशाच्या शत्रूंनी कितीही प्रयत्न केला तरी गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये घातपात घडवणं, बॉम्बस्फोट घडवणं, कोणत्याही प्रकारची दहशतवादी कारवाई करणं त्यांना शक्य झालेलं नाही आहे. देशामध्ये मोठ्या संख्येने पाकिस्तानी हेर गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये पकडले गेलेले आहेत. पाकिस्तानी हस्तकांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे त्यांचे मनसुबे यशस्वी होताना दिसत नाही आहेत. परंतु दिल्ली पोलिसांनी जी काही कारवाई केलेली आहे त्या कारवाईतून एक बाब स्पष्ट आहे की हे मनसुबे, या कारवाया थांबलेल्या नाही आहेत. आपण फक्त त्या घडू देत नाही आहे, आपण त्या उद्ध्वस्त करतोय. जगभरामध्ये ज्या ज्या देशांमध्ये राजकीय अराजक निर्माण झालेले आहे तिथल्या कारणांचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की जनतेमध्ये अस्वस्थता, खदखद, असंतोष नेमका कधी निर्माण होतो? जेव्हा महागाईचा भडका उडतो, जेव्हा बेरोजगारी मोठ्या संख्येने वाढते, बेसुमार वाढते, अशा वेळी जनतेमध्ये असंतोष निर्माण होतो आणि कुठचं तरी निमित्त ठरतं. नेपाळमध्ये वेगळं निमित्त होतं, बांगलादेशमध्ये वेगळं निमित्त होतं, श्रीलंकेमध्ये वेगळं निमित्त होतं आणि त्या निमित्तानंतर मग त्या देशामध्ये अराजक निर्माण होतं, दंगे धोपे होतात, जाळपोळ होते. परंतु जनता जर सुखी समाधानी असेल, जनतेचं जर पोट भरलेलं असेल, जनतेचं जर घर सुरक्षित असेल तर अशा प्रकारचं अराजक निर्माण करणं खूप कठीण होतं. आणि म्हणून दहशतवाद्यांना या देशामध्ये आर्थिक अराजक निर्माण करायचं आहे. एकदा आर्थिक अराजक निर्माण झालं की त्याच्यानंतर राजकीय अराजक निर्माण करणं ही तुलनेने सोपी बाब होते. जेव्हा एखाद्या देशामध्ये दहशतवादी घटना वाढतात, भयाचं वातावरण निर्माण होतं, दहशत निर्माण होते आणि त्याच्यानंतर तिथलं अर्थकारण आपोआप डळमळीत व्हायला लागतं आणि हेच दहशतवाद्यांचं लक्ष आहे. दहशतवाद्यांना भारतामध्ये हेच घडवायचं आहे, देशाच्या शत्रूंना या देशामध्ये हेच घडवायचं आहे. झाकीर नाईकला HIVची लागण झाली आहे हे सत्य जरी असलं तरी HIVने तो काही मरणार नाही आहे, कारण बाजारामध्ये आज अशी औषधं उपलब्ध आहेत की HIVची लागण झाली तरी जो रुग्ण आहे तो बराच काळ जगू शकतो. त्यामुळे झाकीर नाईक मलेशियामध्ये राहणार, त्याच्या भारतविरोधी कारवाया मलेशियामध्ये सुरू राहणार आणि त्याच्या देशविरोधी कारवायांना जर थंड करायचं असेल तर झाकीर नाईक याला थंड करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हा जो झाकीर नाईक आहे तो मसूद अझर किंवा हाफिज सईदपेक्षा कमी खतरनाक नाही आहे. राहुल गांधी अलीकडेच मलेशियामध्ये जाऊन आले आणि तिथे त्यांनी झाकीर नाईक आणि जॉर्ज सोरोस, जो ओपन सोसायटी फाउंडेशनचा कर्ता आहे, उद्योगपती आहे, त्याच्या मुलाची म्हणजे एलेक्स सोरोसची तिथे त्यांनी भेट घेतली, झाकीर नाईकची भेट घेतली. अशा प्रकारची सोशल मीडियावर जबरदस्त चर्चा आहे. भाजप नेते गिरिराज सिंग यांनी तर तसा थेट आरोप केलेला आहे की Rahul गांधी मलेशियामध्ये जाऊन झाकीर नाईक यांना भेटले. आता ही जर भेट झाली असेल तर ती कशासाठी झाली असेल हा एक अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे. गिरिराज सिंग हे भाजपचे नेते आहेत. राहुल गांधी यांचा करिश्मा त्यांच्या डोळ्यात खुपतो म्हणून ते राहुल गांधी यांच्यावर आरोप करतायत असा दावा कदाचित काँग्रेसचे नेते करू शकतात. परंतु राहुल गांधी जेव्हा जेव्हा असे अचानक गायब झाले, विदेशात गेले, ती वेळ, ते टायमिंग जर तुम्ही लक्षात घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की देशामध्ये काहीतरी महत्त्वाचं त्यावेळी घडत असताना राहुल गांधी अचानक गायब झालेले आहेत. कधी संसदेचं अधिवेशन असतं, कधी एखाद्या निवडणुकीच्या प्रचाराची धामधूम सुरू असते. यावेळी सुद्धा तशी धामधूम सुरू होती. बिहारमध्ये लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, प्रचार टिपेला गेलेला आहे. बरं, उपराष्ट्रपती पदासाठी सुद्धा निवडणूक सुरू होती आणि इंडिया अलायन्सने या निवडणुकीसाठी उमेदवार दिला होता आणि अशा प्रकारे फिल्डिंग लावण्यात येते की इंडिया अलायन्सचा जो उमेदवार आहे तो विजयी होईल. म्हणजे तो झाला नाही ही गोष्ट वेगळी, परंतु अशा प्रकारची फिल्डिंग लावण्यात येत होती आणि अशा काळामध्ये राहुल गांधी अचानक गायब झाले आणि मलेशियाला पोचले. त्यामुळे एखादा माणूस असा अर्थ काढू शकतो की देशात जे काही घडतंय, म्हणजे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक असो किंवा बिहारमध्ये होणारा प्रचार असो, त्यापेक्षाही महत्त्वाचं काहीतरी मलेशियामध्ये घडत असणार आणि म्हणूनच राहुल गांधी यांच्यासारखा शहाणा, जाणता, हुशार, तडफदार नेता मलेशियामध्ये गेला आणि त्या कारणासाठी राहुल गांधी यांची भेट होती. हे महत्त्वाचं कारण कदाचित असं असू शकेल की ज्याच्यामुळे राहुल गांधी आणि काँग्रेसचं जे राजकारण देशामध्ये पार करपून गेलेलं आहे ते पुन्हा एकदा टवटवीत होईल, बहरेल आणि म्हणून राहुल गांधी देशामध्ये काहीतरी महत्त्वाचं घडत असताना ते बाजूला ठेवतात, ते सोडून देतात आणि 4 दिवस विदेशामध्ये जाऊन येतात. राहुल गांधी यांच्या या विदेश भेटीबाबत लोकांच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या शंका कुशंका असतात, कारण या भेटीबाबत प्रचंड गोपनीयता पाळण्यात येते. या भेटीचे कोणतेही फोटो कुठेही उपलब्ध होऊ नयेत. या विदेश भेटीमध्ये राहुल गांधी यांनी कोणाकोणाच्या गाठीभेटी घेतल्या हे कोणाही समोर येऊ नये याची पूर्णपणे काळजी स्वतः राहुल गांधी घेतात, त्यांचे सहकारी घेतात, त्यांच्या पक्षाचे नेते सुद्धा घेतात आणि त्यामुळे राहुल गांधी यांच्या या विदेश भेटीबाबत लोकांच्या मनामध्ये प्रचंड कुतूहल असतं, लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्नचिन्ह असतात. अर्थात राहुल गांधी यांच्या विदेश दौऱ्याकडे भारतीय गुप्तचर संस्थांची नजर नसेल असं मानायला मी तयार नाही आहे आणि ही नजर असणं अत्यंत गरजेचं सुद्धा आहे, कारण राहुल गांधी देशाची सत्ता मिळवण्यासाठी इतके उतावीळ झालेले आहेत की ही सत्ता मिळवण्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात, कोणाशीही हातमिळवणी करू शकतात, कोणाशीही दोस्ताना करू शकतात. याच्यापूर्वीचे राहुल गांधी यांचे जे विदेश दौरे आहेत त्या दौऱ्याकडे जर आपण डोळसपणे पाहिलं तर त्यावेळी ते अशा लोकांच्या गाठीभेटी घेताना दिसले जे लोक भारत विरोधी आहेत. त्यांनी जाहीरपणे अशी वक्तव्यसुद्धा केलेली आहेत की जगातील महासत्तांनी भारतामध्ये हस्तक्षेप करावा, ढवळाढवळ करावी आणि त्यामुळे हे जे जिहादी टोळकं दिल्ली पोलिसांनी पकडलेलं आहे ती जी घटना आहे त्याचा विचार एकाकी करता येणार नाही आहे. देशामध्ये किंवा जगामध्ये ज्या वेगवेगळ्या घटना घडत आहेत त्याच्याशी याचा काही संबंध आहे का हे तपासणं अत्यंत गरजेचं आहे. कारण या जिहादी टोळक्याचा इरादा काय होता, मनसुबा काय होता, या देशामध्ये त्यांना गजवाए हिंद हवं आहे. आता गजवाए हिंद म्हणजे काय, इथे जी अस्तित्वात असलेली व्यवस्था आहे म्हणजे घटनेचं जे राज्य आहे ते त्यांना उघडून फेकून द्यायचं आहे आणि त्यांना इथे शरियाची राजवट आणायची आहे, इस्लामी राजवट आणायची आहे. आणि या देशामध्ये जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांनासुद्धा हेच करायचं आहे, त्यांना सनातन धर्म उखडून टाकायचा आहे आणि त्यांना मोदी सरकारसुद्धा उखडून टाकायचं आहे.
आता सनातन धर्म उखडून टाकल्याशिवाय गजवा हिंद या देशामध्ये येऊ शकत नाही, शरियाची राजवट या देशामध्ये येऊ शकत नाही. म्हणजे एक प्रकारे जर बघितलं तर ते जिहादी टोळकं आणि मोदींचे जे राजकीय विरोधक आहेत त्यांचा जो मनसुबा आहे तो एकच आहे, सनातन धर्माला उखडून फेकून द्या. कारण जोपर्यंत सनातन धर्म इथे आहे, सनातन धर्मावर निष्ठा ठेवणारे लोक आहेत, तोपर्यंत मोदी मजबूत आहेत. तोपर्यंत इथे गजवा हिंदची स्थापना करणं, गजवा हिंद अंमलात आणणं अशक्य आहे. शरियाची राजवट इथे अशक्य आहे. आणि म्हणूनच या दोन घटनांकडे थोडं बारकाईने, थोडं डोळसपणे पाहण्याची गरज आहे. मोदी विरोधकांचं या देशातलं लक्ष आहे की मोदींना सत्तेवरून हटवायचं आणि सत्ता काबीज करायची. परंतु या देशातले जे जिहादी आहेत, या देशामध्ये ज्यांना हिरवा निशाण फडकवायचं आहे, त्यांच्या दृष्टीने मोदींची सत्ता हटवणं हा या देशामध्ये शरिया आणण्याच्या पूर्वीचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यांची जी वाटचाल आहे ती सुरू राहणार आहे. फक्त मोदी सरकार गेल्यानंतर ती वाटचाल अधिक सुलभ होईल, अधिक सुकर होईल. आणि त्याच्यामुळे या सगळ्या लोकांपासून अत्यंत दक्ष राहण्याची गरज आहे, अत्यंत सावध राहण्याची गरज आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.